हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर काल व्हिडिओ आलेला नाही आहे, तर ताईनो मी खूप काम केलेलं आहे गावाला आणि इतकी धावपळ झाली माझ्या गावाला काही विचारूच नका. शंभर दीडशे लोकांची जत्रा पार पाडलेली आहे. प्लस व्हिडिओ शूट, घरचं काम, सगळं धावपळ, प्रवासाची, टू व्हीलरवर प्रवास, हे सगळं टोटल काउंट केलं. इथं आल्यानंतरसुद्धा बघा ताईनं रोज दोन बकेट कपडे, म्हणजे गुलालाचे कपडे, देवाला गेल्यानंतर गुलाल खूप लागलेला त्या त्याचे कपडे, मुलांच्या स्कूलचे कपडे, त्याचबरोबर इथंसुद्धा टाकून गेलेलो आम्ही रेग्युलर आप आपले कपडे जे असतात ते, त्याचबरोबर बॅगमधले कपडे जे काही वापरले नसतील ते सुद्धा मग पाण्यातून काढून टाकणे, हे सगळं अजून चालू आहे. साहेबांचेसुद्धा मी काल कपडे खूप सारे धुतले आणि आजारी पडलेले आहे ताईंनो. माझ्या आवाजावरूनसुद्धा तुम्हाला समजत असेल. तर खूप अंगदुखी, ताप, सर्दी, डोकेदुखी असं म्हणतात ना, तसं झालेलं आहे. बारीक अशी कणकणी आलेली आहे. काल दिवसभर पूर्ण असं दिवसभर म्हटलं म्हटलं तरी चालेल, झोपूनच होते, फक्त खाल्लं पिल्लं आणि पूर्ण असं दिवसभर झोपूनच होते. आणि ताईनो म्हणजे असं आता सांगायचं, खरं सांगायचं तर ताईनो काल ना रात्री मग असं एवढं डोकं दुखत होतं, मी म्हटलं गोळी जरी खाल्ली तरी मला असं बरं का नाही वाटत आहे. म्हणून मी नंतर मग समीक्षाला म्हटलं जरा थोडंसं मीठ टाकते का गं माझ्या अंगावरून, आणि मग त्यावेळेस तिने मीठ टाकून मग मीठ टाकलं म्हणजे, आणि त्यानंतर मला थोडंसं कुठे अर्धा तासाने बरं वाटायला लागलं. म्हणजे लगेचच बरं फरक म्हणजे वाटायला लागला की डोकं वगैरे खूप म्हणजे असं कमी झालं दुखायचं आणि म्हणजे बरं वाटायला लागलं, खूप फ्रेश म्हणजे झाले मी. म्हणजे असं कुठंतरी म्हणतात ना, त्याचं पण असतं बघा नजर दोष वगैरे, तर तसं झालेलं असावं. आणि माझे मला पण कळत आहे की मी काम खूप केलेलं आहे आणि इतकं धावपळ पळत पळत सगळी कामं केलेली आहेत आणि त्याचा मला आता कुठंतरी त्रास, त्याचा थकवा मला जाणवत आहे. अंगदुखी पूर्ण अशी पाठ आहे ना ती पूर्ण कमरेपर्यंत दुखत आहे, डोकंदुखी असं सर्दी वगैरे झालेली आहे. आता तुम्हाला त्या आवाजावरून समजतच असेल. पण आता इथं आल्यानंतर आपली घरातली कामं, रेग्युलर रोजचं जे काही रुटीन आहे ते तर करावंच लागत आहे. तर झालं आता बाहेरचं सगळं आवरून घेतलं. इकडे आता मी भाजीसाठी कुकर लावत आहे आणि बटाटा आणि वाटाण्याचं असं शिजवून घेत आहे आणि याची आज मी भाजी बनवणार आहे. तर आज एकच भाजी बनवणार आहे, दोन डबल भाजी आज बनवत बसत नाही. माझी कुठेतरी आता तब्येतीची काळजी आपणच घेतली पाहिजे, त्यासाठी बघा आता येऊन आता हा कुकर लावून दिलेला आहे आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये माझं चेहऱ्याचं रुटीन मी तुम्हाला शेअर करते. आता हे रुटीन वगैरे म्हणता येणार नाही आहे, पण आता गावावरून आलेली आहे आणि चेहऱ्यावर कुठेतरी मला थोडंसं काळवंडलेला दिसत होता आणि आता आहे थंडीची थंडीचे दिवस, तर म्हटलं थोडंसं म्हणजे मी सकाळी आंघोळीच्या अगोदरच स्क्रब वगैरे केलेलं होतं आणि मास्क लावायचा राहिलेला होता आणि तो मास्कसुद्धा मग मी आंघोळ केल्यानंतर लावून घेतला.
आणि कुकर होतो आहे कुकर होतो आहे तोपर्यंत म्हटलं आता हा मास्कसुद्धा आपला होऊन जाईल. एक पंधरा मिनटं असंही आपण इकडे तिकडे म्हणजे मास्क लावून बसावंच लागतं. मग कुकर लावलेला आहे, पीठ वगैरे मळून घेतलं मास्क लावून आणि आता हा काढत आहे बघा. पंधरा वीस मिनटानंतर हा मी मास्क काढत आहे. तर आता थंडीचं स्किन केअर रुटीन असं म्हणता येणार नाही आहे, पण हे असं गावाला जाताना येताना जाताना मी हे करते स्क्रब आणि पिलअप मास्क, त्याचबरोबर आल्यानंतरसुद्धा मग मी ते करते, कारण की गावाला धूळ वगैरे चेहऱ्यावरती बसलेली असते आणि ऊन वगैरे आपल्याला म्हणजे पूर्ण असं चेहऱ्यावरती आलेलं असतं. तर आता आल्यानंतर ते मी पुन्हा स्क्रब आणि पिलअप मास्क लावलेला आहे. तर हे मी एवरूजचं लावते, त्याचा स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, मी कशा पद्धतीने माझ्या चेहऱ्याची काळजी वगैरे घेते ते. तर हे खूप भारी आहे, खूप छान वाटतं क्लीनअप, याने खूप छान फ्रेश चेहरा, खूप छान चेहऱ्याला छान असा ग्लो येतो. वाफ वगैरे घेतली गरम पाण्याची मस्तपैकी तरीसुद्धा आणखीन छान वाटतं. मी आज काही वाफ वगैरे घेतली नाही आहे, स्क्रब केला आंघोळ करण्याच्या अगोदर आणि त्यानंतर आता हे पिलअप मास्क काढत आहे. आज केस देखील धुतलेले आहेत, मेहंदी वगैरे केसांना लावायची आहे. एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही निशा मेहंदी लावू नका, त्याने खूप केस गळतात, तुम्ही नुप नुपूर किंवा हिना मेहंदी वगैरे लावा, त्याने खूप म्हणजे केस वगैरे गळत नाही, चांगली आहे ती मेहंदी. हो ताई, नु नुपूर मेहंदी खूप चांगली आहे. मी ती आधी लावत होते, म्हणजे लग्नाच्या आधी ती मेहंदी लावायची, पण ज्यावेळेस माझे केस असे व्हाईट पांढरे दिसायला लागले खूप सारे, तेव्हापासून मग मी निशाच मेहंदी वापरते. आणि काय झालेलं, निशा मेहंदी माझ्या केसांना सूट झालेली आहे. आपल्याला समजताना आपल्याला कोणती मेहंदी सूट होते केसांना. नुपूर आणि हिना हे हे मेहंदी लावली ना केस लाल होतात आणि मग ते काय होतं माझ्या चेहऱ्याला सूट होत नाही आहेत, म्हणजे असं ते लाल केस मला बरोबर दिसत नाहीत. मला सवय झालेली आहे निशा मेहंदीची. आणि निशा मेहंदी लावताना मी काय करते तर त्यामध्ये आवळा पावडर मिक्स करते, त्यामुळे काय होतं केसांचं आरोग्य चांगलं राहतं आणि छान राहतं. मग निसा निशा मेहंदी माझ्या केसांना म्हणजे सूट झालेली आहे. नुपूर वगैरे मी एकदा ती लावून बघितलेली होती नुपूर मेहंदी, पण ते माझ्या चेहऱ्याला काही बरोबर दिसेना झाले, त्यामुळे मग मी तेव्हापासून निशाच मेहंदी लावते. केस देखील मग छान म्हणजे जास्त पांढरे झालेले आहेत ना, त्यामुळे मग मी निशाच मेहंदी लावते आवळा पावडर मिक्स करून. तर आता चेहऱ्याला मास्क वगैरे लावलेला तो काढला आणि त्यानंतर ॲलोवेरा जेल लावलं आणि आता लावत आहे बायोटिकचं मॉइश्चरायझर. आता हे जे क्रीम तुम्हाला दाखवत आहे बायोटिकची, ही मी खूप वर्षापासून म्हणजे खूप दिवसापासून वापरत आहे. बायोटिक ॲडव्हान्स्ड आयुर्वेदिक ही क्रीम आहे, सॅफ्रॉन यूथ आहे, अँटी एजिंग क्रीम आहे. ही क्रीम खूप स्मूथ आहे, चिकट आहे, मस्त चेहऱ्यावरती खूप छान बसते. अगदी फाउंडेशन मेकअप म्हणजे केलेल्याचा लुक येतो चेहऱ्याला. आणि ही थंडीमध्ये मी ही क्रीम वापरते, म्हणजे एरवी पण वापरते, कुठे बाहेर वगैरे जायचं असेल, रेग्युलर घरामध्ये फक्त फेअर अँड लवली लावते, पण असं कुठे बाहेर जायचं असेल आणि ह्या थंडीच्या दिवसामध्ये ही रेग्युलर म्हणजे सकाळ संध्याकाळ ही क्रीम माझ्या चेहऱ्याला असतेच. मग ही क्रीम चेहऱ्याला अप्लाय करताना म्हणजे लावताना मी मानेपासून म्हणजे मानेलासुद्धा लावते, म्हणजे चेहरा आणि मान दोन्ही पण एकसारखं दिसावं यासाठी चेहरा आणि मान दोन्हीलाही मी म्हणजे क्रीम लावून मेकअप वगैरे करते.
तर हे असं माझं थंडीतलं स्किन केअर माझं रुटीन आहे. बऱ्याच वेळा काय होतं, थंडीमध्ये आपला चेहरा, स्किन आपली पांढरी दिसते, फुटल्यासारखी दिसते. फॅरन लावली लावली तरी पण आपली क्रीम काय होते, आपली चेहरा काय होतं, कोरडा दिसतो. आणि ही क्रीम जी लावते ना मी, ती काय होतं, मॉइश्चरायझर पण ती क्रीम देते चेहऱ्याला चांगलं असं आणि मेकअप केलेल्याचा एक छान असा लुक येतो. आता ह्या क्रीमचं काय मी ॲडव्हर्टाईज वगैरे काही करत नाही आहे, ही डेली वापरते थंडी म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये ते मी सांगत आहे. हे क्रीम मी बाहेरच्या दुकानातून म्हणजे विकत घेतलेली आहे, आपल्या मेकअप म्हणजे मेकअपचे साहित्य मिळतं तिथं, तिथून घेतलेली आहे. आता ही क्रीम मला बसलेली आहे बघा तीनशे वीस रुपयाला. आणि आता पहिली महाग होती, सॉरी पहिली स्वस्त होती, दोनशे सत्तरला बसायची, आता तीनशे वीसला झालेली आहे. आता मी थंडी जशी चालू झाली तेव्हापासून आणली, मध्ये मध्यंतरी दोन तीन महिने माझ्याकडून संपलेलीच होती, दिवाळीमध्ये वगैरे नव्हतीच माझ्याकडे. त्यानंतर मी ही क्रीम आता आणलेली आहे गावाला जायच्या अगोदर. तर थोडी महाग आहे त्यामुळे कधी मध्ये आधी संपली तर आणत पण नाही आहे. तर असो आता फॅरन लावलेली वगैरे लावून घेतली आणि त्यानंतर आता लावलेली आहे पावडर. ही झालेला आहे माझा हा मेकअप. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मी ही बघा केलेला आहे चेहऱ्याचं क्लीनअप. आता ताईनं तुम्ही डब्याची मागं माझ्या घाई आहे, कुकर लावलेला होता, त्याला सात्विक दादाला सांगितलेलं आहे बटाट्याच्या साली वगैरे काढायला आणि तो साली वगैरे काढून देत आहे. आता बस फक्त भाजी फोडणीला घालून चपात्या वगैरे लाटून घेईल आणि त्याला पटकन असं साडेआठ वाजता डबा देते आणि जेवण वगैरे सुद्धा तो करेन. तर चला आता झालेला आहे, टिकली वगैरे लावली, पावडर वगैरे लावली, हा माझा सकाळचा मेकअप झालेला आहे. तर आता भाजी फोडणीला घालते. तर आता इकडं कढई गरम करायला ठेवलेली होती, ती छान अशी गरम झाली आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि ही लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे, ती पण आता पॅकेट संपलेलं आहे बघा. आणि काल किराणा भरला आणि ते पॅकेटसुद्धा आणायचं राहिलेलं आहे. आता लसूण अद्रकची पेस्ट टाकली आणि त्यानंतर मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा, थोडीशी हळदी पावडर टाकली, त्यानंतर गोडा मसाला टाकलेला आहे, धनिया पावडर टाकली आणि त्यानंतर टाकलेला आहे तो कढीपत्ता. कढीपत्ता पण छान असा. हे सगळे मसाले मी तेलामध्ये परतवून घेतले आणि त्यानंतर टाकलेला आहे आपला घरचा काळा मसाला. तर हा मसाला जो आहे ना तो मी आईकडून आणलेला आहे. आता आईने गावाला जत्रेला म्हणजे केलेला होता, तो येताना मी थोडासा घेऊन आलेले आहे. मस्त आहे, याची भाजी खूप छान होते, त्यामुळे मग मी त्या आईकडून आईने केलेला थोडासा मसाला घेऊन आलेली आहे. आता त्यामध्ये टाकलेला आहे शिजवून घेतलेला वाटाणा. ह्या वाटाण्याच्या शेंगा आपल्या फ्रेश वाटाणा आहे तोच मी थोडासा शिजवून घेतला. त्यानंतर कोथिंबीर टाकली बारीक चिरलेली आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकून हा शिजवून घेतलेला बट बटाटा बारीक फोडी केलेल्या आहेत चाकूनी आणि असं कुस्करलेला नाही आहे ताईनं, फक्त फोडी कट केलेल्या आहेत आणि तो टाकलेला आहे, मिक्स करून घेतलं आणि वरून परत पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि ओतलेलं आहे पाणी. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे अजिबात टाकायचं नाही, नाहीतर भाजी खूप घट्ट होते आणि शेंगदाण्याच्या कुटाने काय होतं, भाजीची चवच बदलते. त्या त्यापेक्षा काय करायचं, त्याच्यातला जो एखादा बटाट्याची फोड घ्यायची, चांगली कूस करायची आणि भाजीला चांगला घट्टपणा त्यामुळे येतो. आता त्यानंतर भाजी वगैरे झाली, घाई गडबडीत दादाला दोन तीन अशा चपात्या लाटून दिल्या. तो गेला स्कूलमध्ये, त्याची थोडीशी गडबड झाली. मला थोडासा म्हणजे असं नाही का मेकअपच करत बसली आहे, डब्याला उशीर झाला वगैरे, थोडंसं बोलणं खावं लागलं. पण असो, कारण की तिथून पुढं पण मला काय होतं, खूप कामं मग स्वयंपाक झाला की भांडे, भांडे झाले की कपडे झाडून हांतरून पांघरून हे सगळं काढायचं, ह्याला चहा दे, त्याला पाणी दे, त्याला गरम पाणी दे, नाश्ता दे, हे सगळं चालू होतं. परत नऊ दहा नाही वाजले तर हिच्या वेण्या घाला, हिचा आवरा, हिला नाश्ता द्या, हिला डब्बा द्या, पाण्याच्या बाटल्या भरा, हे सगळं माझ्या पाठीमागे मग अगदी दोन वाजेपर्यंत काम चालू राहतं. त्यामुळे मग मेकअप कधी करायचा, मग मेहंदी कधी लावायची केसांना, हे असं होऊन जातं. त्याच्यामुळे मी सकाळीच आज मग जे काय आपलं मेकअप क्लीनप जे आहे ते करून घेतलेलं होतं. रोज म्हणते मी दुपारच्या वेळेमध्ये करेल करेल, पण वेळच नाही भेटत. आणि आज केस वगैरे धुतलेले होते, मेहंदी वगैरे केसांना मला लावायची आहे, त्यामुळे आता आज भेटत आहे. केसांना पूर्ण अशी मेहंदी लावली, सुकवले, तेल वगैरे लावलं, चांगले असे केस विंचरले. मेहंदी वगैरे केसांना लावायची म्हटलं की पूर्ण दिवस जातो त्यामध्ये. मग केस सकाळी धुवा, परत विंचरा, पुन्हा त्याला मेहंदी लावा, पुन्हा विंचरा, तेल लावा, पुन्हा केसांना चांगली अशी वेणी घाला, यामध्ये पूर्ण दिवस जातो ताईंनो. तर आता छान तेल वगैरे लावलं, केस धुतले, सुकवले आणि मेहंदी वगैरे लावून आणि वेणी वगैरे घातलेली आहे. आता तुम्ही बघू शकता केस थोडेसे असे काळे वगैरे दिसत आहेत आणि चपचपीत तेल लावलेलं आहे, त्यामुळे चेहरा थोडासा तुम्हाला वेगळा दिसत असेल. आणि आता काय करत आहे तर पोहे. काल जसं की तुम्हाला म्हटलं मी काल किराणा भरलेला आहे. प्रत्येक महिन्यात किराणा भरला जातो. मग जानेवारी, फेब्रुवारी, डिसेंबर म्हणजे सगळे जेवढे काय असे महिने येतील त्या महिन्यामध्ये किराणा भरले भरला जातो. मग त्या महिन्यात येणारे सण वार वगैरे त्याचं पण मग त्याच्याबरोबर जसं की डाळ गूळ वगैरे जे काय लागणार असेल सणाला ते पण साहित्य भरलं जातं. फक्त ऑदर जे देवासाठीचं जे साहित्य असतं त्यासाठीच मग मी स्पेशल बाहेर जाते. पण असं दुकानातलं जे काही किराणा दुकानातलं सामान जे काय असेल ते एकदमच मग त्यावेळेसच महिन्याचं नियोजन करूनच मग ते भरत असते मी. मग आता संक्रांत आहे तर संक्रांतीसाठीचं लागणारा मग आता सण आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे, तर डाळ गूळ वगैरे मग त्याच वेळेस आणून ठेवते. फक्त आता बाहेरचं जे काय आता विड्याची पानं वगैरे आता संक्रांतीसाठी लागणारं साहित्य जे आहे ते फक्त बाहेर जाऊन मग मी एक दिवशी मग जाऊन मी ते खरेदी करणार आहे. तर आता असो, आता मध्ये आधी खर्चसुद्धा आलेला आहे, सण आलेला आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन देखील आहे, बरीच सारी खरेदीसुद्धा आहे. आता आधीमध्ये असं होत राहणार आहे. आता इथून पुढं खर्च चालू झाला. आता इथं ख म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे हे चार महिने जे आहेत ना ते आमच्यासाठी खर्चाचे असतात. तर असो आता इथून पुढं थोडंसं काटकसरीनं मला थोडंसं राहावं लागणार आहे ताईंनो. तर आता चला असं पोहे चाळून वगैरे भरणीमध्ये भरून ठेवले. साहेब निघालेले आहेत कामाला, टायमिंग झालेला आहे दोन सव्वा दोन वाजलेले आहेत. आणि त्यानंतर आता मी शेंगदाणे वगैरे भरून ठेवत आहे. दुपारपर्यंत हे शेंगदाणे चांगले वाळवलेले आहेत दोन वाजेपर्यंत आणि आता भरून ठेवत आहे. थोडेसे ओलसर होते शेंगदाणे, त्यामुळे मी थोडेसे वाळवलेले होते. गव्हाचं दळण करायचं आहे, पण आतली कामं पण माझी घरातली बरीचशी बाकी राहिलेली आहे. झाडू आहे, त्याचबरोबर फरशी आहे, वरची इतरची साफसफाई आहे ती राहिलेली आहे. पण गव्हाचं दळणही होतं, तर म्हटलं तर दुपारच्या वेळेमध्ये हे करून घ्यावं. घरातल्या कामाचा मला आता कंटाळा आलेला होता या वेळेला. आणि केसांना मेहंदी वगैरे लाव लावायची होती, म्हणजे सकाळचं रुटीन आता तुम्ही दिवसभराचं पाहिलं असेल, त्यामुळे मग फरशी थोडीशी लेटच झालेलं आहे. आज फरशी पुसायला तीन वाजलेले आहेत आणि आता बाहेरसुद्धा मला दळण एकटीला करू वाटत नव्हतं, त्यामुळे शिवरुद्रला आवाज दिला. ते दोघंजण आलेले आहेत खाली, यांच्याबरोबर थोड्याशा गप्पा केल्या, मस्ती केली, जरा वेळ खेळले, बसले आणि त्यानंतर पुन्हा मग मी घरातल्या कामाला सुरुवात केलेली आहे. इथे माझा बाहेर अर्धा एक तास गेला, त्यांच्याबरोबर गप्पा मारत मुलांना खेळवत दळण केलं, त्यांच्या म्हणजे गव्हासोबत नाही का मुलांना पण धान्यासोबत म्हणजे तिथं खेळलं, बसलं, सांडलं, हे सगळं झालेलं होतं. पण मुलं आहेत त्याच्यामुळे मलाही एकटीला करमत नव्हतं, मग त्यांच्यासोबत खेळलं. ते मुलं वरती गेली परत झोपायला तीन वाजता आणि मग मी माझ्या घरातल्या कामाला सुरुवात केलेली आहे. आता मारत आहे झाडू. फरशी पुसण्या अगोदर थोडासा मी झाडू मारून घेते. परत साहेब पण गेलेले असतात कामावरती, मग केस वगैरे विंचरलेले असतात, मग ते पण पडलेले असतात खाली, मग ते सगळं असा झाडू मारून घेतला. आणि आता मिरर आता गे आल्यापासून म्हणजे पुसलेलीच नव्हती आरशाची काच, तर म्हटलं चला आता पुसावी. आणि याच्यातलं ना कॉलिन वगैरे संपलेलं आहे, पण थोडंसं क्लिनिक प्लसचं पाणी केलेलं आहे आणि ते शिंपडलं आणि त्याने छान असं पेपर घेतलेला आहे. पेपरने छान काच पुसली जाते, अगदी क्लीन मऊ म्हणजे छान निघते काच. आपला चेहरा देखील त्यामध्ये मग छान दिसतो. न्यूजपेपरची जी शाई असते ना ती काळ्या रंगाची, त्याने काच खूप छान निघते. काच काच पुसताना कधीही न्यूजपेपरचाच वापर करा, मस्त निघते त्याने. आता इकडे पुन्हा आता फ्रीज पुसायला घेतलेला आहे, म्हणजे फरशी पुसायची आहे, तर त्याच पाण्यानं मग मी काय केलेलं आहे, फ्रीजवरून सुद्धा कापड फिरवून घेतलेलं आहे. खूप असं ओलसर दिसतं मग. आणि त्यानंतर काय होतं, आपण जर त्याच्यावरून पुन्हा एक कापड जर नाही मारलं तर पाण्याचे डाग दिसतात. तर आता हे काय घेतलेलं आहे, तर ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. त्याने ते मऊ असतं, त्याने स्क्रॅच वगैरे पडत नाही आहेत, किंवा जर एखादा कॉटनचा कपडा जर फिरवला तर त्याचे धागे वगैरे त्याच्यावर बसतात आणि ते पण छान नाही दिसत. मग असं ब्लाऊज पीसचा कापड घेतले आणि तेच त्याने मी फ्रीज वगैरे चांगला पुसून घेतलेला आहे वरचेवर. धूळ खूप बसते, धूळचा काही विचारूच नका. सकाळी जरी पुसलं तरी संध्याकाळी पुन्हा धूळ थोडीफार तरी बसतेच, पण दिवसातून एक वेळा तरी आपल्याला असं साफसफाई करावीच लागते. तर आता सगळं फर्निचर वगैरे पुसून घेते आणि ओला कापड आणि एक सुकं कापड असं दोन्ही हातामध्ये घेतलेलं आहे आणि ते दोन्हीने असं पुसून घेत आहे. सोफ्यावरचं हे जे काही हात ठेवायचं आहे ना, ते जेवढं पुसल, जेवढं छान ठेवलं तेवढं छान दिसतं. आणि धूळ जर बसली तर मग त्याचं जे काही कलर जी शाईन आहे ना ती अजिबात चांगलं दिसत नाही. जेवढं पुसल तेवढं छान दिसतं. समीक्षा जर घरी असली ना ती सारखी पुसत बसते, तिला छान आवडतं ते पुसायला आणि मग ती पुसल्यानंतर खूप छान दिसतो सोफा आणि पुसते आणि मस्तपैकी सोफ्यावर एन्जॉय करते, बसते. तर असं आता इकडे टी व्ही वगैरे पुसून घेतला पुन्हा टी व्हीच्या पाठीमागे घेऊन ओलं कापड फिरवून घेतलं आणि अशा पद्धतीने ते ब्लाऊज पीसचंच कापड होतं, त्याने पण ते टी व्ही पुसून घेतलेलं आहे. वर खाली टेबलवरून पण हात मारून घेतला. जी वरची काच तुम्हाला दिसते ती सुद्धा पुसायला आलेली आहे, पण आता सध्या ते ठेवून दिलेली आहे. पुन्हा कधी असेच रोजच्या रेग्युलरच्या रुटीनमध्ये ते पुसून घेईल. तर आता असं आता लगेच फरशी वगैरे पुसून घेत आहे. तर ताईनो आजचा व्हिडिओ असाच आहे आणि आजच्या व्हिडिओचा करणार आहे आता इथेच एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.